मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. मित्रांनो, शिवसकाळ आपल्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपला व्हिडिओ आज पूर्ण बघा, कारण की आज आपण आलो आहे गोगाबाबा टेकडी. गोगाबाबा टेकडी हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ परिसर आहे. मित्रांनो, हे ऐतिहासिक परिसर आहे आणि आज आपण इथल्या बौद्ध लेणी असेल, ज्या विद्यापीठ लेणी असेल ते बघणार आहोत. तर चला मित्रांनो, भेटू. आजचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय काय काय. हे असा हा रस्ता झालेला आहे. गोगाबाबा सांस्कृतिक सभागृह, इथे एक मंदिर आहे आणि वरती बघा हा गोगाबाबा टेकडी, मस्त असं सभागृह झालेलं आहे मित्रांनो. असे पिंपळाचं झाड, वृक्ष, हे उंबराचं आणि इथे ही मंदिर आहे. असं मंदिर आहे, पूजा चालू आहे. मागे असं हा एक शिळा आहे बघा मंदिराची. मंदिर वरती आपला गोगाबाबा टेकडी, इथे एक उमरा झाड, मस्त उमर लागलेली. हा परिसर आहे मस्त. सूर्यनारायण तिकडे बीबी का मकबरा. आपण असं इथे दर्शन केलं. दर्शन केल्यानंतर मंदिरातून आपण असं वरती चाललो. हा रस्ता आहे वर जाण्यासाठी, जे व्हाईट व्हाईट दगड लावलेले आहेत ते वर जाण्यासाठी रस्ता आहे. चला मित्रांनो, आज आपण गोगाबाबा टेकडी जाणार आहोत, नंतर विद्यापीठ परिसर. आपण ते दर्शन करून असं वरती आलो आहे. रस्ता हा रस्ता आहे, हा बघू शकतात ते बीबी का मकबरा रस्ता आहे याच्यामध्ये वर जायला. असे हे दगडे उघडी पडलेली, पावसाळ्यात पाणी वाहत याच्यातून. चला मित्रांनो, आपण आता अर्धा आलो आहे. मागा सूर्य नारायण मस्त प्रकाश पडतोय. हा परिसर छत्रपती संभाजीनगरचा. ऐका, हे असा रस्ता आहे वरती असा दगडाचा.
ती गणेश टेकडी मित्रांनो, समोरची दिसते ती गणेश टेकडी. हा परिसर आहे. तर इकडे लेणी आहेत मध्ये, तिथून गेलं की तिकडे लेणी आहे पूर्ण. त्या साईडला पण लेणी आहे. जटोळा तलाव आहे. आपण मागच्या वेळेस त्या झेंड्याकडे गेलो, तिकडे जायचं आपल्याला परत. चला जवळपास मंदिर जवळ आले, भव्य पताका दिसते. हर हर महादेव. असा दगडी रस्ता आणि हे मंदिर, भव्य पताका लावलेले भरपूर आहे. मित्रांनो आपण चालत तिथे वरती आलो ह्या रस्त्याने. आणि हे बघा इकडे भव्य पताका आहे, सूर्यनारायण आणि छत्रपती संभाजीनगरचा इथून दिसणार हा परिसर. हे बघा इथून आपण वर जातो. हे बघा तिकडे ते भव्य पताका तिकडे जायचं, तसंच जाऊन आपण तिकडे खाली उतरणार आहेत लेण्याकडे. हे जे मंदिर आहे खाली गोगाबाबा टेकडीचं आणि वरती हे मंदिर परत एक ते एक भव्य पताका असते लावलेली कार्यक्रम वगैरे. तिकडे ते आपली भांगशी माताचा गड आहे, तो तो भांगशी माताचा गड आहे. हे दिसतंय काय? हे नीट सरळ झेंड्याच्या नीट सरळ भांगशी माताचा गड आहे. चला तर आपण आता दर्शन घेऊ आणि तिकडे जाऊ. असं हे मंदिर आहे. मंदिरात हर हर महादेव. आपण आता दर्शन घेऊ मित्रांनो. इथे हे बनवलेले आहे समस्त एक दिवा नवनाथाचा आहे पूर्ण इथे नवनाथ हे असं मंदिर आहे. भव्य पताका. चला तर आपण इकडे आता दर्शन घेऊन या साईडचं हे भव्य पताका हे आहे इकडे ते येत आहे मित्र मंडळी. हा इकडे हा परिसर टेकडी गोगाबा टेकडीच्या मागीचा हा परिसर. हे दगड बघू शकता, शिळा वेगवेगळ्या दगड. इकडे जाण्यासाठी आपल्याला रस्ता तिकडे. चला तर आपण तिकडे जाऊ. हे बघा सगळं सिमेंटाचं जंगल झालेलं आहे मित्रांनो. मस्त एक ते स्टेडियम आहे तिकडे. तिथं असं मस्त ह्या बिडी सिगरेट पिणं म्हणा असं मस्त लिहिलं. कसं झाड उगलं बघा, नाही कवटीचं आहे. कचरा कुंडी संभाजीनगरची.
हे असे झाडं, हे जंगली आपले काटेरी झाडं, निवडंगाचं कार्बेटीचं झाड, हे कार्बेटीचं पण झाड आहे इथे, कार्बेटी म्हणतात आमच्या इकडे. <clears throat> नुसतं बघा हे हे कसे डो दगडी वगैरे कशी दगडी बस हे दगडी परिसर तिथे आपलं मंदिराजवळून. मित्रांनो, आता आपण खाली उतरलो इथे सपड भागावर, म्हणजे मध्ये मधल्या आपलं ते गोगाबाबा टेकडी मागे, आणि इकडे आपल्याला दिसतंय भांगशी माताचा गड. आपण गेलेलो आहे भांगशी माता मागच्या व्हिडिओमध्ये बघा मित्रांनो, भांगशी माताचा गड. इकडे ही संभाजीनगरची कचरा कोंडी. इकडे चला बघू काय आहे त्याशी दाखवण्यासाठी तर आपण तुम्हाला दाखवणार. तो वरती एक झेंडा आहे, एक वरती मंदिर आहे, तलाव आहे. तसंच पुढे गेल्यानंतर आपल्याला लेण्याकडे जायचं. चला मित्रांनो पुढे. आणि हा परिसर मस्त पूर्ण इथे आता मध्ये मध्ये हे लागले. आणि बघा कसे दगड चालून चालून इथे माती वाह किंवा पावसानं माती वाहून गेली किंवा चालून चालून माती वाऱ्याने सगळे दगड उघडे पडलेले आहे. बाबूळ बघा हे छोट्याशा मुळीवर तरंगलेली, तुटली म्हणजे सगळी पडलेली खाली, सगळी झोपलेली. हे बघा काय निसर्गाची काय ताकद असते बघा, सगळी खाली पडून सगळी झोपलेली बाबूळ आहे. येडी वाकडी बाबूळ, तिला आले शेंगा, तिला आले शेंगा, साहेबाला सांगा. त्या बाबळीपासून पुढे आल्यानंतर वरती पण असे सगळे दगडे, बाबळीचे, लिंबाचे हे झाड आहे वरती. एवढ्या ह्या दगडामध्ये पण हे झाड येत आहे, म्हणजे आश्चर्य आहे ना, निसर्ग आहे. हे बघा किती दगडे. आणि आपल्या समोर एक मंदिर आहे तुळजा मातेचं, त्या मंदिराचं आपण दर्शन घेणार आहोत. दर्शन घेतल्यानंतर आपली ती भगवी पताका आहे, त्या भगवी पताके त्या टेकडीवर जाणार आहोत. तिथून समोर आपल्याला पुढे चालत तो पठार सप सपाट पठार भूभाग बघायचा आहे आणि खाली लेणीला यायचं आहे. मित्रांनो, हा जो फिरण्याचा आनंद आहे, गड किल्ले असेल, निसर्ग परिसर असेल, डोंगरदरी असेल, हे बघा हे दगड, हे ह्या हा जो निसर्ग आहे, ही जी आता वाळलेली गवत आहे, हे जे दगड आहे, तिथे सुकलेलीची छोटी छोटी कट्टी तळी आहे. हा तो परिसर आपण जोपर्यंत स्वतः तिथे जात नाही, अनुभवत नाही, तो शब्दात व्यक्त करू शकत नाही. हा असा हा आपण व्हिडिओ बघून बघून तुम्हाला ते आनंद भेटणार नाही. त्यासाठी प्रत्यक्ष अशा ठिकाणी मस्त थंडी हवा चालू आहे, सूर्यनारायण तिकडून दर्शन देत आहे मस्त. आणखीन असं वेगळं ते शब्द व्यक्त करू शकत नाही मित्रांनो. त्यासाठी आपल्या जवळपासच्या परिसरात गडकिल्ले असेल, डोंगरदरी असेल किंवा जंगल असेल किंवा शेतशिवार असेल, त्या परिसरात जा, त्या परिसरात आपल्या परिसरात तिथली आसपासची माहिती घ्या. जीवनात आणि बघा भुंगा कसा फिरतोय, जीवनात तोच आनंद आहे. आणि आलो आपण जवळपास मंदिराजवळ, मंदिराचा हा कळस, ही भगवी पताका, जय माता दी, माता दीचं मंदिर आहे. आणि ते आता हे तलाव थोडा आटलेला आहे, ते मस्त ते बदक मस्त ते यांचे एन्जॉय करताय. चला आपण आता इथे दर्शन घेऊ. आई माता की जय. मंदिर आहे, मंदिरात आपण थोडी साफसफाई करू. मित्रांनो आपण आता इथे साफसफाई केलेली आहे आणि बघू शकता तुम्ही हे मंदिर. आई तुळजा भवानी की जय, सप्तमाता की जय, जय जिजाऊ, जय अहिल्या, जय सावित्री, हर हर महादेव. मंदिराचा हा परिसर ह्या साईडला, ते गोगाबाबा टेकडीचं मंदिर तिकडे, हे मागची बाजू मंदिराच्या. असं शांत वाटतंय, कोणाचा आवाज नाही, काही नाही, काही नाही, हवा. ते बघा ते झाड आहे ते तिथे, आणि मस्त ह्याच्यावर इथे कट्टा बनवला आहे पाण्याचा. आज पाणी आहे इथे आज पण सध्या जनावर वगैरे वरती असतात म्हणून बघा इथं शेणगीन सगळं. चला तर आपण आता हे मंदिरात दर्शन घेतलेलं आहे, आपण आता जाणार आहोत भगवी पताकेकडे. ही भगवी पताका ते मंदिरापासून दर्शन घेऊन ते तलाव बघून आलोय. आणि हे बघू शकता तिकडे एक कोठा आहे लागलेला आहे, शेण वगैरे दिसतंय इकडे. म्हणजे इकडे वरती जनावर वगैरे ते लोक बांधताय, त्यासाठी त्यांनी असं वाडगा टाईप साईडला बाबळी वगैरे कुंपण केलेलं आहे. सध्या इथं काही दिसत नाही, दुसरीकडे स्थलांतर झालं वाटतं, इथे पाहता दिसत नाही. आणि आपल्या ही भगवी पताका वरती, चला आपण आता वरती जाऊ. हा असा रस्ता आहे वरती जायला. समोर दिसते ती आपली भगवी पताका, भगवा ध्वज, हिंदवी स्वराज्याचा, वारकऱ्यांचा त्यागाचं प्रतीक. हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. कशी फुलं आहे.
ह्याच पाणी गेली नाही, पण कमी पाण्यामध्ये पण ते फुलं येतात. किती म्हणजे जे तो निसर्गाने, निसर्गाची शक्ती आहे निसर्गामध्ये दगड फुलण्याची. आणि संकटाला घाबरून जायचं नसतं, संघर्ष करत राहायचं असतं, जीवन जगत असतं, जगत राहायचं असतं. मित्रांनो, हे बघू शकतात आपली भगवी पताका इथे मस्त ह्या टेकीवरती लावलेली आहेत शाननी आजही. आणि तिकडे ते झाड बघा, ते वडाचं, ते बघा ना कसं वडाचं झाड आहे, कसं त्याला पारंब्या, सगळ्या पारंब्या खाली. त्या साईडला दोन शिंदीचे झाड आहे. एक भारी नजारा आहे. आणि हे असा हा एक जो वडा आहे तो वडा तिकडे जातो, तो त्या वड्याने आणि त्या तो वडा येऊन पाण्यात तिथंच आपल्या बघा ना असं मस्त एक तिकडे जनावरं चरतात. आपण तिथले कोट्यातले. तो इकडे पूर्ण हा परिसर, तिकडे ते शेती, तिकडे गाव आहे, तो समृद्धी महामार्ग आहे. चला इकडे एक छोटंसं शिवमंदिर आहे, आपण शिवमंदिरात दर्शन घेऊ. आणि मग तसंच आपलं खाली त्या परिसरातून आपल्या लेण्या बघायच्या विद्यापीठातले, त्यांनी इकडे विद्यापीठ परिसर आहे. चला त्या भगवी पताकेपासून आपण थोडं चालत आल्यानंतर समोर आपल्याला इथे एक शिवमंदिराचं काम चालू दिसतंय. इथे हे आता खांब खड्डे केले ते खणलेले आहेत, बांधकाम होणार आहे वाटतं स समोर. पहिली पत्रे इथे होते ते उडवले वाटतं. एक इथे एक नंदी आहे, इथे एक नंदी आहे, हे शिवलिंग आहे. हर हर महादेव, हर हर महादेव गट्टू बसलेले आहेत आणि मंदिराची तयारी चालू आहे. हे धोत्र्याचं झाड आहे, बिगर पाण्याची पण वनस्पती येऊ शकते. हर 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 मस्त तिकडे भगवी पताका आणि आपले शिवलिंग, हर हर महादेव. मित्रांनो, आपल्याला इकडे खाली जायचं आहे ह्या परिसरामध्ये. हा असा रस्ता दिसतो तसा आपल्याला तसं त्या परिसरात जाऊन तिकडे तो तलाव आहे, त्या साईडला एक गाव आहे जटवाडा म्हणून गाव वगैरे, आणि त्या आणि त्या साईडला लेणे आहे, त्या त्या हे डोंगराच्या खाली लेणे आहे, विद्यापीठ लेणे म्हणून प्रसिद्ध आहे. तिकडे ती गणेश टेकडी वगैरे, हनुमान टेकडी, गणेश टेकडी काहीतरी आहे, ते आपण तिकडे जाणार आहोत. तर चला, आपल्याला आता वाजलेले आहेत आठ, साडेआठ वाजले जवळपास. चला बघू शकता ते हरिण बघा कसं पळतंय छोटंसं, त्या का ते माझ्यासमोरच होतं. हे बघा, आपण त्याला दाखवण्याचा प्रयत्न करू. हाय मित्रा, हे बघा हे कशी हे हरण आहे ते, हे मस्त त्यांचं कळप आहे. हाय मित्रांनो, पाण्याच्या तिथे पाण्याच्या आसरानं राहतात ते, पळताय निसर्गात. हे मायान मुके प्राणी, त्यांना बोलता येत नाही. चला ते गेले तिकडे आता. चला आता आपण इकडे खाली आलोय आणि आपल्याला मस्त हरणाने दर्शन दिले त्यांच्या. दोन तीन हरणे आपल्याला पाहायला भेटले. इकडे पळायला बघा.
हे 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 ते वरती आपण शिवमंदिर, तो भगवा पताका, ते मंदिर करत आपण खरं खाली आलो आहे. आणि इथं आपल्याला मस्त हरणाने दर्शन दिलं होतं. आता कुठे गेली एक ते मस्त पक्षी, हे झाडं ते तिकडे चालली. हाय, एक झाड बघा आता, हे एक झाड आहे, ते एक छोटीशी पक्षी उडतोय. पण ते बघा, ती बघू शकता ती गोगोबा टेकडी. खाली गोगोबाचं मंदिर होतं, वरती गोगोबा टेकडीवरती मंदिर आहे. तसं मंदिरात दर्शन घेऊन आपण त्या तिथे माता मंदिर होतं, त्या मंदिरात दर्शन घेतलं. तो तलाव, ती भगवी पताका, त्या भगवी पताकेवर समोर येतं शिवमंदिर बनतं आहे. त्या मंदिरापासून खाली आपण असं आलो. आता वरती नाही गेलो आपण, इकडे इकडे असं आपण इकडे खाली आलो, इकडे पण जाऊ शकतो, पण आपण आता बघू ह्या रस्त्याकडे जातो, आपल्याला लवकर लेण्याला जायचं आहे. ती एक साईडला एक लेणी आहे, पण ती कधी नंतर दाखवू, पहिले ह्या विद्यापीठातल्या लेण्या दाखवू. बघा हा कसा दगड आहे, पूर्ण दगडच पसरलेला आहे. तुम्हाला वाटू शकतं का छत्रपती संभाजीनगरचा वरचा परिसर आहे, शहरीकरण भाग आहे आणि वरी हा डोंगर परिसर. चला जाऊ आपण लेण्या बघायला. मित्रांनो हे बघा, फक्त तुम्ही पक्षाचा आवाज ऐका. या साईडला इकडे काहीतरी काम चालू आहे खदानीचं, खटखट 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 ते वाजतंय ना, तर असं मस्त शांत हवा येते, पक्षी चिलचिल चिवचिव करताय. हे समोर पक्षी बघा ते उडताय. चला मित्रांनो मित्रांनो जय जाऊ जय शिवराय, हर हर महादेव. आपला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय. जय जाऊ जय शिवराय, हर हर महादेव, जय सह्याद्री.